श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सर्वात पहिला तर तुम्हाला सगळ्यांना thank you so much, कारण की तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या ह्याच्यामुळे आज आपल्या चॅनलवर 4500 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत आणि ह्याचा आनंद मला तर खूप झाला आहे आणि तुम्हालाही खूप आनंद होत असेल. आणि मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. माझ्या चॅनल मॉनिटाईजला दिलं होतं मी, पण यूट्यूबवाल्यांनी काय माहीत काय झालं, त्याच्यामुळे यूट्यूबवाल्यांनी स्ट्राईक टाकली आणि रिजेक्ट करून टाकले. आता मी री अपलोड करणार आहे, म्हणजे रिमॉनिटायझेशनला परत अपलोड पण करणार आहे. त्याच्यामुळे बघू आता काय होतंय, मॉनिटाईज होते की नाही. आणि तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद मानतोय, कारण की तुमच्यामुळे 4K subscriber complete झालेलं आहे आणि लवकरच आता आपल्याला 5K subscriber पूर्णपणे कंप्लीट होतील. तुमचा सपोर्ट असंच करत राहा, असंच तुम्ही प्रेम दाखवत राहा आणि कमेंट करून नक्की सांगा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवू, कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज मला सपोर्ट करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.